नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे या आठवडा अखेर पूर्ण करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. जिल्हा नियोजन समितीचा दहा टक्के निधी आपत्कालीन परिस्थितीसाठी वापरण्यास राज्य सरकारची परवानगी. राज्य शासनाच्या अभिनव धोरणांमुळे औद्योगिक गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल, उद्योगमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात, भारत श्रीलंका पहिली लढत. आता सविस्तर बातम्या. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे या आठवडा अखेर पूर्ण होतील. दिवाळीपूर्वी सरकार शेतकऱ्यांना मदत करेल असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. ते काल नागपूर इथं बोलत होते. सर्वांचं समाधान होईल असा निर्णय मुख्यमंत्री घेतील असं बावनकुळे यांनी सांगितलं. ते म्हणाले,
वेगवेगळ्या पिकाला काय नुकसान भरपाई दिली पाहिजे, घरांना काय असलं पाहिजे, त्या ठिकाणी जनावरांना काय असलं पाहिजे. आणि जेव्हा सरकारकडे चित्र क्लिअर होईल तेव्हा सरकारवर किती बोज आला तरी सरकार याचा विचार करेल आणि योग्य पद्धतीने शेतकऱ्याचं समाधान होईल असा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस घेतील.
जिल्हा नियोजन समितीच्या मंजूर निधीपैकी दहा टक्के निधी अतिवृष्टी, गारपीट किंवा पाणीटंचाई यासारख्या परिस्थितीसाठी वापरण्याची परवानगी राज्य सरकारनं दिली आहे. यासंदर्भातला शासन आदेश नियोजन विभागानं काल जारी केला. हा निधी खर्च करण्यासाठी मंजुरी देण्याचे अधिकार पालकमंत्र्यांना असतील असं या आदेशात म्हटलं आहे. अतिवृष्टीमुळे विभागात विस्कळीत झालेलं जनजीवन आणि जीवित तसंच वित्तीय हानीबाबत हा संक्षिप्त आढावा.
अतिवृष्टीमुळे राज्यातल्या एक्केचाळीस हजारापेक्षा अधिक नागरिकांचं स्थलांतर करावं लागलं आहे. यामध्ये सर्वाधिक तेरा हजाराहून अधिक नागरिक सोलापूर जिल्ह्यातले असून जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात प्रत्येकी आठ हजाराहून अधिक तर धाराशिवमध्ये सुमारे चार हजार नागरिकांचं स्थलांतर करावं लागलं आहे. विभागात गेल्या चार दिवसात सात जणांचा पावसाशी संबंधित घटनांमध्ये मृत्यू झाला असून सुमारे तीनशे जनावरं दगावली आहेत. लहान मोठ्या बाराशेहून अधिक मालमत्तांचं नुकसान झालं आहे.
दरम्यान जालना जिल्ह्यात काल संध्याकाळपर्यंत अंबड, घनसावंगी आणि परतूर तालुक्यातल्या सव्वीस गावांमधल्या नऊशे एक्क्याण्णव कुटुंबातल्या सात हजार सातशे तेहतीस नागरिकांना जिल्हा प्रशासनानं बावीस ठिकाणी उभारलेल्या शिबिरांमध्ये स्थलांतरित केलं आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी मुंबईच्या श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासानं दहा कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. धाराशिव जिल्हा परिषदेचे शिक्षक पूरग्रस्तांसाठी एक कोटी सहा लाख रुपये इतकी मदत देणार आहेत. तर जनता सहकारी बँकेकडून धाराशिव जिल्ह्यासाठी दहा लाख, लातूर, सोलापूर, बीड आणि बीदर या जिल्ह्यांसाठी प्रत्येकी पाच लाख रुपये अशी एकूण तीस लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. प्रगती सहकारी पतसंस्था पूरग्रस्तांसाठी दोन लाख रुपयांहून अधिकची मदत देणार आहे. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती तसंच संचालक मंडळानं आपलं एक महिन्याचं मानधन मुख्यमंत्री मदत निधीला देण्याचा निर्णय घेतला आहे.
नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यातल्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना मंजूर निधीचं वाटप करण्यात येत आहे. यासाठी शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण करून घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलं आहे. परभणीचे जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी काल मानवत तालुक्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या हस्ते बाधितांना धान्याचं वाटपही करण्यात आलं. दरम्यान शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत जाहीर करून राज्य सरकार शेतकऱ्यांची चेष्टा करत असल्याची टीका माजी मंत्री अमित देशमुख यांनी केली आहे. ते काल लातूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी स्पेशल पॅकेज जाहीर करण्याची मागणी देशमुख यांनी केली. खासदार संदीपान भुमरे यांनी काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण आणि गंगापूर तालुक्यात स्थलांतरित कुटुंबांची भेट घेत समस्या जाणून घेतल्या. जास्तीत जास्त मदतीचं आश्वासन भुमरे यांनी दिलं. राज्यात पावसानं काही प्रमाणात उघडीप दिली असली तरी धरणातून पाण्याचा विसर्ग अद्यापही सुरू आहे. जायकवाडी धरणातून एक लाख एकोणऐंशी हजार घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर मांजरा धरणातून दोन लाख एकाहत्तर हजार सहासष्ट घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. उद्योग क्षेत्राच्या विकासासाठी राज्य शासन राबवत असलेल्या अभिनव धोरणांमुळे संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्य औद्योगिक गुंतवणुकीत अव्वल असल्याचं प्रतिपादन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. काल छत्रपती संभाजीनगर इथं ऑरिक सिटीचा सहावा वर्धापन दिन तसंच समृद्धी महामार्ग ते शेंद्रा औद्योगिक वसाहत जोडमार्गाचं लोकार्पण सामंत यांच्या हस्ते साध्या पद्धतीनं करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. ऑरिक सिटीचं बोधचिन्ह, संकेतस्थळ तसंच पोर्टलचं अनावरण तसंच ऑरिक सिटीच्या सहा वर्षांच्या वाटचालीचा वेध घेणाऱ्या कॉफी टेबल बुकचं प्रकाशनही काल सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी झालेल्या निर्णयांची माहिती सामंत यांनी दिली.
पाच हजार एकर जमीन ही पुढच्या एक वर्षामध्ये जादा एक्वायर करण्याचा निर्णय आम्ही घेतला. जालनामध्ये पूर परिस्थितीमुळे एमआयडीसी मध्ये जी काही गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती त्याला देखील पैसे मंजूर करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. समृद्धी महामार्ग ऑरिकमधनं दिसत होता, पण समृद्धी महामार्गावर आम्ही जाऊ शकत नव्हतो, तर त्याचा देखील साध्या पद्धतीनं लोकार्पण सोहळा आम्ही केला. जी कमिटमेंट आम्ही करतो ती कशी दोन वर्षामध्ये पूर्ण करतो याचं उदाहरण म्हणजे समृद्धी महामार्गाला जोडलेला रोड आहे.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं बारावी परीक्षेचे अर्ज भरण्यास वीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. ही मुदत आज संपणार होती. बाह्य पद्धतीनं परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज भरता येणार आहेत, तर नवीन परीक्षा केंद्रांसाठी दहा ऑक्टोबरपर्यंत अर्ज करता येणार आहेत. सेवा आणि सुशासनाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी निरंतर प्रयत्नरत आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेच्या आजच्या भागात सरकारनं केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील सुधारणांविषयी जाणून घेऊया.
गेल्या अकरा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं दर्जेदार शिक्षण, आधुनिक कौशल्य, रोजगार आणि यशस्वी उद्योजक होण्यासाठी युवकांना सक्षम करण्यासाठी समर्पित प्रयत्न केले. शाळांपासून विद्यापीठांपर्यंत आपली शिक्षण व्यवस्था बळकट करण्यात जलद प्रगती केली. निपुण भारत मिशन, पी एम श्री योजना यामुळे शिक्षणात लवचिकता, बहुविद्याशाखा आणि आंतरराष्ट्रीयकरणाला प्रोत्साहन मिळत आहे. I I T, I I M आणि एम्स सारख्या संस्थांमध्ये मोठ्या सुधारणा आणि विस्तार करण्यात येत आहेत. जुलै दोन हजार वीस मध्ये सरकारनं शालेय शिक्षण आणि तंत्र शिक्षणासह उच्च शिक्षणात विविध सुधारणा घडवून आणण्याच्या उद्देशानं राष्ट्रीय शिक्षण धोरण अंमलात आणलं.
देश में नई नेशनल एजुकेशन पॉलिसी लाई गई है. इसे शिक्षा के ग्लोबल स्टैंडर्ड्स को ध्यान में रखकर तैयार किया गया है. नई एजुकेशन पॉलिसी आने के बाद हम भारतीय एजुकेशन सिस्टम में बड़ा बदलाव भी देख रहे हैं.
सरकारच्या प्रयत्नांमुळे विद्यापीठं आणि महाविद्यालयांसह उच्च शिक्षण संस्थांची संख्या दोन हजार चौदा पंधरामध्ये जी एक्कावन्न हजार होती ती यावर्षी सत्तर हजाराहून अधिक झाली आहे. वैद्यकीय शिक्षणालाही चालना मिळाली. दोन हजार चौदामध्ये एम्स संस्थांची संख्या सात होती, ती वाढून आता तेवीस झाली आहे. वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या तीनशे सत्याऐंशी वरून आता दोन हजारांपेक्षाही जास्त झाली आहे. त्यामुळे वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी जागांची संख्या दोन लाखावर पोहोचली आहे. सरकारच्या या प्रयत्नातून भारत आपल्या युवा लोकसंख्येला एका सशक्त आणि विकसित राष्ट्रासाठीच्या प्रेरक शक्तीमध्ये परिवर्तित करत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे. ते काल गोंदिया इथं पत्रकारांशी बोलत होते. स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांसाठी हा निर्णय घेतला असल्याचं पटेल यांनी सांगितलं. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी नव्याने मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. पात्र मतदारांनी मतदार यादीमध्ये नव्याने मतदार नोंदणी करावी असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी नांदेड इथं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तर बीड इथं आदिवासी समाजाच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. धनगर, बंजारा आणि इतर समाजांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये यासह अन्य मागण्यांचं निवेदन समाजाच्या वतीनं देण्यात आलं. महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेला आजपासून प्रारंभ होत आहे. गुवाहाटी इथं भारत आणि श्रीलंका संघात पहिला सामना होणार आहे. दुपारी तीन वाजता या सामन्याला सुरुवात होईल. दोन नोव्हेंबरला स्पर्धेचा अंतिम सामना खेळवण्यात येईल.
शारदीय नवरात्र महोत्सवात काल तुळजापूर इथं तुळजा भवानी मातेची भवानी तलवार अलंकार महापूजा मांडण्यात आली. हवामान. राज्यात आज नांदेड जिल्ह्याला तर उद्या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे या आठवडा अखेर पूर्ण करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. जिल्हा नियोजन समितीचा दहा टक्के निधी आपत्कालीन परिस्थितीत वापरण्यास राज्य सरकारची परवानगी. राज्य शासनाच्या अभिनव धोरणांमुळे औद्योगिक गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल, उद्योगमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात, भारत श्रीलंका पहिली लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.